बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. सावित्री, येतो मी. कुठं निघाला अशा उन्हात? अगं किती वेळा तुला सांगितलं अमृतरावांकडे जायचंय म्हणून. आज गेलं नाही तर चालणार नाही का? अगं सावित्री, हे दररोज असंच होऊ लागलं आहे. एकदा त्यास विचारून पाहतो. होय म्हटलं तर ठीक, नाही तर आपलं ठरलेलं आहेच ना. तुमचं तरी काय बाई. सावित्री मनातल्या मनात पुटपुटली. दासराव गुरुजींनी चप्पल पायात सरकावली, छत्री घेतली आणि बाहेर पडताना बायकोला पुन्हा एकदा येतो ग म्हणाले. सावित्री दारात उभी आहे. नवऱ्याला पुन्हा पुन्हा सांगते आहे, लवकर परत या, उशीर लावू नका, बोलणं झालं की लगेच निघायचं बघा. हो, नाहीतर गप्पांमध्ये एकदा दंग झालात की कळायचं नाही. अगं तो माझा मित्र आहे, खूप दिवसानंतर भेट होते, गप्पा होणारच. तरी पण नाही. दासराव गुरुजी रिक्षेत बसले. रिक्षा एस टी स्टँडच्या दिशेने निघून गेली. तरीही सावित्री दारात उभीच. गेल्या अनेक दिवसांपासून दासराव आणि सावित्रीमध्ये असा संवाद घडायचा. सावित्री काहीही कारण सांगून गुरुजींना घराबाहेर पडू देत नसे. प्रकरण तसं क्षुल्लकच. गुरुजींनी फार काळजी करू नये असंच कुणालाही वाटलं असतं, पण स्वभावानुसार कोणतंही काम कसं व्यवस्थित यथासांग व्हायला पाहिजे, त्यात दुर्लक्ष अजिबात होऊ नये असे गुरुजींना वाटायचे. तर सावित्री एकदम उलट विचारांची. त्याचं काय झालं, गुरुजींनी आपल्या हयातीत पुस्तकांचा छंद जोपासला होता. त्यांच्याकडे आजच्या घडीला पाच ते सहा हजार पुस्तके संग्रहित होती. दर महिन्याला एक दोन तरी पुस्तके विकत घेत असत. जिल्ह्यास किंवा ट्रेनिंगला पुण्याला गेल्यावर तर एकट्या माणसाला उचलणार नाही एवढं पुस्तकांचं ओझं घेऊन येत. त्याबद्दल सगळ्यांच्या अगोदर नापसंती असायची ती सावित्रीची. ती म्हणायची, लोक पुण्याला गेल्यावर काय काय आणतात, लक्ष्मी रोडवरून साड्या आणतात, पण आमच्या ह्यांना लक्ष्मी रोड माहितीच नाही वाटतं. तेव्हा गुरुजी म्हणायचे, सावित्री काय इतर जणींच्या नवऱ्यांना काय काय व्यसनं आहेत ते तू सांगू शकत नाहीस, पण माझं व्यसन त्यांच्यापेक्षा फार चांगलं आहे. त्यांच्यासारखा दारुड्या थापाड्या मी नाही.
संसारात काही दिवस अशा कुरबुरी सावित्रीने जरूर केल्या, पण तिला समज आली, आपला नवरा खरंच विद्वान सज्जन आहे. पुन्हा ती नवऱ्याला पुस्तकांबद्दल काही बोलली नाही. पण अलीकडे हेच ग्रंथ तिच्या संसारात काळीज करू लागले. एखाद्या मुलीच्या लग्नाची चिंता आईबापाला वाटावी तेवढी चिंता त्यांना वाटू लागली. दासरावांना तर नुसता घोर होता. सेवानिवृत्ती झाल्यावर त्यांना मुलांच्या मागे जाता आलं नाही, कारण थोरला मुलगा अभय सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तो कंपनीकडून अमेरिकेत गेला. पाच सहा वर्षानंतर तेथेच स्थायिक व्हायचं त्यानं ठरवलं. तिकडचीच मुलगी केली आणि तो अमेरिकेचाच झाला. दुसरा मुलगा सुयोग मेकॅनिकल इंजिनियर झाला. बेंगलोरला बड्या कंपनीत एम डी पदावर आहे. महिना दीड दोन लाख रुपये पगार आहे. तो आईबापाला बंगलोरला या म्हणतो. तसं अभयही अमेरिकेत या म्हणून आग्रह करतोय. पण गुरुजींचे पाय या खेड्यातल्या घरातून निघत नाहीत. तसे ते बेंगलोरला एक दोनदा गेले होते, महिनाभर राहूनही आलेत. इकडे आल्यावर गावकऱ्यांना म्हणतात, पोरांच्या वैभवात काही कमी नाही, बसल्या जागी सगळं मिळतंय, घरातली सगळी कामे नोकर आणि यंत्रेच करतात. पण आपल्याला इकडची सवय, चटणी भाकर खाणारे आपण माणसं, तिकडचं अन्न पचत नाही, शिवाय भाषा कळत नाही, म्हणून इकडे पळ काढला. पण खरं कारण ते वेगळंच आहे. गुरुजींना बेंगलोरला स्वप्नात आपलं घर यायचं. विशेषतः ग्रंथ आणि पुस्तकानं गच्च भरलेलं कपाट, घराला कुलूप लावून जेलमध्ये कोंडून ठेवलेली पुस्तकं, त्यावर धूळ साचलेली आहे, त्यांचा श्वास कोंडलेला आहे. गुरुजी बेचैन व्हायचे आणि काही ना काही कारण सांगून गावाकडे यायचे. एकदा सुयोग म्हणाला, बाबा आता तुमचं त्या खेड्यात आहे काय? दोन खोल्यांचं घर. अहो मी एवढा मोठा बंगला बांधलाय, दहा बारा खोल्या, सगळ्या सुखसोयी असूनही तुम्हाला राहवत नाही. अरे असं काय म्हणतो, त्या घरात बरंच काही आहे. काय आहे? तुम्हा दोघांचा जन्म त्याच घरात झाला, बालपण त्याच घरात गेलं, लहानाचे मोठे तिथेच झालात. डॅड पुरे झाले, किती दिवस तेच ते सांगणार? एवढ्या तेवढ्यावरून इमोशनल होतात तुम्ही. सोडा ते आता, गाव खेडं सोडल्याशिवाय. अरे इतक्या सहजासहजी कसं सोडता येईल? गुरुजी भावनावश होऊन म्हणाले. न सोडायला काय झालं? कसं?
कुणाला तरी विकून टाका आणि माझ्याकडे राहा. सुयोगने पटकन सोल्युशन सांगितलं. घर विकता येईल तू म्हणतोस तर, पण पण काय? माझं ग्रंथालय, त्यातलं माझं जीवलग. गुरुजींना बोलता येईना. त्यात काय अवघड आहे? असं कसं म्हणतोस? नाहीतर काय, कुणालाही विकून टाका, नाहीतर घर घेणाऱ्यालाच द्या. आणि त्याने घेतली नाहीत तर मग असं करा, त्यापेक्षा तुझ्या बंगल्यात ती कपाटं ठेवली तर. गुरुजी मध्येच बोलले. डॅडी, तुम्ही हे काय बोलता? आत्ताचा जमाना कोणता आहे? अशा पुस्तकांना कोण विचारतोय? तंत्रज्ञान आलेलं आहे, कॉम्प्युटरचा जमाना आला आहे. पुस्तकं वाचण्यात, तेही मराठी पुस्तके वाचायला कुणाला वेळ आहे? आता सगळं ज्ञान इंग्रजीत साठवलेलं आहे, मराठीत काय आहे? बेंगलोरला ओझा आणण्यापेक्षा रद्दी का विकत नाही? सुयोग छातीत खंजीर खुपसल्यागत बोलला. काळजात घाव बसल्यागत झालं. गुरुजी घायाळ झाले, काहीच बोलले नाहीत. ते मुक्यासारखे गावाकडे आले. ग्रंथ संभाराकडे बघून धाय मोकलून रडू लागले. त्यावेळी सावित्रीनेच त्यांना धीर दिला. सावरले. मी काय म्हणते, काय अण्णासाहेबांच्या शाळेत तरी जाऊन या. कशाला? हेच आमची पुस्तके तुमच्या वाचनालयात घ्या म्हणून. सावित्री बोलून गेली आणि गुरुजींना थोडा धीर आला. कल्पना चांगली आहे, शाळा नावाजलेली आहे, पट भरपूर आहे, मुख्याध्यापक नाही म्हणणार नाहीत. एके दिवशी गुरुजी मोठ्या आशेने शाळेत गेले. मुख्याध्यापक अण्णासाहेबांनी गुरुजींचे स्वागत केले. गुरुजी, आज कशी काय वाट वाकडी केलीत? नाही, सहज आलो. छे छे, तुम्ही आणि सहज शक्यच नाही. मुख्याध्यापक हसत हसत म्हणाले, खरं म्हणजे मला तुमच्या वाचनालयातील एक पुस्तक हवं आहे, त्यासाठी आलो आहे. गुरुजी खोटं बोलले. त्यांच्या मनात वेगळंच असावं. असं म्हणता? हो. अण्णासाहेबांनी बेल वाजून शिपायाला बोलावलं. अरे, वाचनालय प्रमुख कोण आहेत, त्यांना बोलावून आण. कशाला सर, मीच जातो ना वाचनालयात. गुरुजी पटकन बोलले. असं म्हणता?
यांना लायब्ररीत घेऊन जा. बरं आहे, शिपाई बोलला. शिपायाच्या मागोमाग गुरुजी गेले. लायब्ररीला स्वतंत्र रूम होती. तिथंच खेळाचं सामान पडलेलं. नकाशे चार्ट्स कसे तरी फेकलेले. व्हॉलीबॉलचं नेट आणि खो खोचे पोल पायदळी पडलेलं. त्यांना ओलांडीत गुरुजी एक एक कपाट बघत होते. काचेतून दुमडलेली जाळी जळमट्यांनी वेढलेली पुस्तकं दिसत होती. प्रत्येक कपाट कुलूप बंद होतं. शिवाय कागदी शील लावलेलं. त्यावर शील केल्याची तारीख होती तीन वर्षांपूर्वीची. कपाटांच्या मागे आणि कोपऱ्या कोपऱ्यात पान खाऊन टाकले पिचकाऱ्यांच्या लाल पिवळसर रेघोट्या दिसत होत्या. गुरुजींना शिसारी आली. पुस्तकांची अवस्था पाहून गलबलून आलं. शिपाई लटकेच म्हणाला, गुरुजींना बोलावून आणतो, किल्ल्या तरी घेऊन येतो. नको. दुसऱ्या क्षणी दासराव गुरुजी बाहेर आले आणि मुख्याध्यापकांना काहीही न सांगता घरी आले. सावित्रीला सगळं सांगितलं. दोघेही कपाळावर हात मारून घेत होते. नंतर गुरुजी आमदार साहेबांनी स्थापन केलेल्या युवा मंचाच्या कार्यालयात गेले. आमदार साहेब नुकतेच दौऱ्याहून आले होते, त्यामुळे कार्यालयात ही गर्दी होती. प्रत्येक जण काही ना काही गाराणं सांगत होता, मागत होता. गुरुजींचा नंबर आल्यावर साहेब म्हणाले, बोला, आपलं काय? काही नाही, पण एक बोलायचं होतं. पटकन बोला, मला जिल्ह्याला जायचंय, कलेक्टरकडे मीटिंग आहे. माझ्याकडे काही पुस्तकं आहेत, चांगले संदर्भ ग्रंथ पोते आहेत, आपल्या युवा मंचला द्यावं म्हणतो. तसे आमदार साहेब खो खो करून हसू लागले. अहो गुरुजी, तुमची दोन्ही पोरं मोठी ऑफिसर्स आहेत. एकतर अमेरिकेत राहतो, तुम्ही तर चार पाच लाख रुपये देणगी द्यायला पाहिजे. पुस्तकांचा काय उपयोग आमच्या तरुणांना? आमदारांचा शेवटचा शब्द ऐकला आणि गुरुजी बाजूला झाले. चूक झाली. आमदारला भेटून काही उपयोग नाही. विनाकारण हेलपाटा झाला. गुरुजींचं लक्ष कशातच लागेना. सतत पुस्तकांची चिंता. सावित्रीबाईलाही गुरुजींची अस्वस्थता जाणवत होती. तीही काळजीने करपून गेली होती. अखेर शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी त्यांच्या मित्रांना पत्र लिहिलं, फोन केले. त्यातलाच एक त्यांच्या जवळचा मित्र अमृतराव. त्याला फोन केल्याबरोबर त्याने म्हटलं, अरे फोनवरून काय बोलतोयस? किती दिवस भेट नाही, क्षेमकुशल समजलं नाही. अमेरिकेला गेला तर नाहीस ना?
नाही रे, अमेरिकेला कसा जाईन? काय झालं? पोरगा मोठा इंजिनियर आहे, आता तुला काय कमी? अमेरिका, इंग्लंड, जर्मनी सगळं बघून येऊ शकतोस. जा जा, भाग्यवान आहेस. ते खरं आहे रे, पण पण बिन मला फोनवरून सांगू नकोस. एकदा माझ्याकडे ये, निवांत बोलू. काय? हो. कधी येतो? पुढच्या रविवारी. नक्की? हो हो. सावित्री फोनवरचा संवाद ऐकत होती. कुणाचा फोन होता? अगं, माझा मित्र अमृतराव बोलत होता. पुढच्या रविवारी त्याच्याकडे जायचं ठरलं आहे. त्यांना तुम्ही सांगितलं? कुठलं? ऐकून घ्यायला तयार नाही. इथं आल्यावरच सांग म्हटला. जाण्याशिवाय गत्यंतर नाही. दोघे एका शाळेत होतो ना. त्याच अमृतरावांना भेटण्यासाठी गुरुजी गेले होते. सावित्री पुन्हा पुन्हा सांगत होती, लवकर परत या, उशीर करू नका, मुक्काम तर नाहीच नाही हं. दीड दोन तासात एसटी लातूरला पोचली. रिक्षेने गुरुजी मित्राच्या घरी गेले. अमृतराव दारातच उभे होते. दोघे कडकडून भेटले, हात पाय धुतले, चूळ भरली नाही तोच मित्र म्हणाला, चहा साखरेचा की बिन साखरेचा? म्हणजे आमदार की खासदार? अमृतराव असे काही बोलले आणि स्वतःच हसू लागले. त्यांचं हसणं असं होतं की पलीकडच्या घरचे लोक दचकून बघू लागले. अर्थात अमृतरावांना ह्याचं काही वाटलं नाही, कारण घर त्यांचं स्वतःचं होतं ना. पण दासरावांना फारच ओशाळल्यासारखं झालं. तरी हे पुटपुटले, आमदार खासदार काय भानगड आहे? लातूरला आल्यापासून राजकारणात पडला की काय? नाही, तसं नाही. आमदार म्हणजे साखरेचा चहा आणि खासदार म्हणजे बिनसाखरेचा, डायबिटीजवाल्यांचा. अशी उकल करून दिल्यावर पुन्हा अमृतराव हसू लागले. अजूनही डायबिटीज नाही, पुढचं कुणी पाहिलंय? अरे केव्हा तरी जायचंच हे नक्की, मग उगाच कशाला मरणाची भीती? सगळं काही व्यवस्थित आहे. दोन्ही पोरांची लग्न झाली, मुलीच्या घरचं चांगलं आहे, जावई डी सी सी बँकेत आहे, मोठा फ्लॅट आहे, शिवाय हिरो होंडाची एजन्सी आहे. अजून काय पाहिजे? तुझ्या बरोबरीला नसलो तरी चांगलं आहे हे मात्र खरं आहे. हं.
आनंद आहे. आपली मुलं चांगली निघाली आहेत, हेच मोठं भाग्याचं आहे. काय तू म्हणतो ते खरं आहे. बरं, तू अमेरिकेला जाणार की नाही? जाणार आहे. अरे, आम्हाला अमेरिकेला जाता आलं नाही तरी मुलांनी मात्र आपला देश दाखविला बघ. डोळे भरून बघितलं बघ. आता कसली अपेक्षा नाही. एवढ्यात चहा आला. चहाबरोबर बिस्किटे होती. गप्पांचा ओघ थांबत नव्हता. दासरावांना आपली अडचण सांगायला अजून संधी मिळाली नव्हती. अमृतराव मुलांची प्रौढी सांगत होते. फ्लॅट कसा घेतला, बांधकाम कसं केलं, फर्निचर कसं बनवलं वगैरे वगैरे सगळं सांगत होते. मध्येच पुन्हा शिरा उपीट आलं. अमृता, शिरा संपल्यावर दासरावांनी मूळ मुद्द्याला हात घातला. बोल. गप्पांच्या नादात वेळ कसा गेला ते कळालंच नाही. मला दिवसा उजेडी परत जायला पाहिजे. छे छे, जेवण झाल्या बिगार कसा जातोस? अरे किती दिवसानंतर भेट होते. खरं आहे, पण वहिनींनी एकदा शिरा उपीट दिल्यावर पोटात दुसरं मावेल काय? शिवाय आता जास्तीचं पचवायला ताकद कुठली? दासरावांनी जेवणाचा ॲटम पद्धतशीर टाळला. अरे पण फोनवर काहीतरी सांगायचं आहे असं म्हणत होतास, ते तर राहूनच गेलं. तू तशी संधी दिली तर. दासरावांच्या बोलण्यावर अमृतराव खळखळून हसले. नंतर दासरावही हसू लागले. नंतर हसू आवरीत दासराव सांगू लागले. त्यावेळी वहिनी चौकटीला हात देऊन उभ्या राहिल्या. अमृता, हं? धाकटा मुलगा म्हणतो बेंगलोरला या. बरोबर आहे. जुने घर विका म्हणतोय. खरं आहे. आम्ही नाही का शेतीवाडी विकून येथे राहायला आलो मुलांच्या राज्यात? अमृतराव छाती फुगवत सांगत होते. अरे पण माझ्याकडे ग्रंथालय आहे, दुर्मिळ पुस्तकं आहेत. एक नाही दोन नाही पाच सहा हजार पुस्तकं आहेत माझ्याकडे. त्यांचं काय करायचं? मुलगा म्हणतो रद्दीत विकून टाका. हम्म. म्हणून तुला विचारायला आलो. दासरावांचा आवाज एकदम क्षीण झाला. काय? तुझ्याकडे तो संग्रह ठेवला तर? अमृतराव क्षणभर दचकून दासरावांकडे बघू लागले. त्याचवेळी वहिनी पुढे येऊन म्हणाल्या, भाऊजी, आम्हाला तरी पोरांना विचारल्याशिवाय कसं सांगता येईल? शिवाय मला दम्याचा त्रास आहे. धूळ आणि जीर्ण वस्तूंची ॲलर्जी आहे मला, असं डॉक्टरनं सांगितलेलं आहे. तुमची पुस्तके आणि कपाटे कधी काळची असतील कोण जाणे.
वहिनीने खटका बसविला. पुढं कोणी बोललं नाही. दासराव शेवटच्या गाडीने घरी आले. गुरुजींच्या चेहऱ्यावरचे भाव सांगत होते की लातूरच्या मित्राने प्रश्नाची उकल केलेली नाही. सावित्रीनेही खोदून विचारलं नाही. अमृतरावांच्या बायकोचं मत तेवढं त्यांनी सावित्रीला सांगितलं. पुन्हा फारसे बोलले नाहीत. गुपचूप लायब्ररीच्या खोलीत जाऊन बसले. दारं खिडक्या उघडून. वाऱ्याची झुळूक येत होती. सुखद वाटत होतं. सावित्रीला बोलवावं आणि तिला पुढे काय करायचं ते विचारावं असं वाटत होतं. पण मागच्या दारी मोलकरीण शिलाबाई आली होती. तिला धुणं भांडी घासायला द्यायची होती म्हणून ती तिकडे गुंतलेली होती. गुरुजी आराम खुर्चीवर रेलून बसलेले. समोर कपाट पुस्तकानं भरलेली. गुरुजींना आठवत होतं यातील एक एक पोथी ग्रंथ कसा मिळवला, कोठे कोठे गेलो आणि आज ती पुस्तकं. गुरुजींचे डोळे भरून आले. पुढचं काहीच दिसेना. तोच सावित्रीबाई आली. गुरुजींनी लगबगीने डोळे पुसले आणि म्हणाले, काय सावित्री? तोपर्यंत सावित्री, शिलाबाई आणि तिचा मुलगा खोलीत आले. अहो, शिला काय म्हणते ते ऐकलत का? काय ग शिला? गुरुजी, ह्यो माझा मुलगा आहे. शिलाबाईच्या मागे बारा तेरा वर्षांचा मुलगा उभा होता. त्याला बघून गुरुजी म्हणाले, काय रे तुझं नाव? माझं नाव गौतम कांबळे. कितवी? आठवी. छान. काय पाहिजे तुला? गुरुजी, आमच्या शाळेत भाषण स्पर्धा आहे, मी भाग घेतलेला आहे. छान. विषय आहे वाचाल तर वाचाल. काय? गुरुजी एकदम हर्षोल्लासाने उद्गारले. हो. मग तुला पुस्तकं हवी असतील? हो, त्यासाठी तर आलो आहे. आईला म्हटलं गुरुजी पुस्तकं देतील का, तर आई म्हणाली मला त्यातलं काय कळतंय, तूच मागून बघ. होय गुरुजी, लई दिसापासून मागत होता बघा. पोरग लय हुशार, लय हुशार, सदा अभ्यासच करतोय, पुस्तकाशिवाय त्याला करमतच नाही. वाह, छान. गुरुजी आनंदातिशयाने बोलले. बाळ, तुला जेवढी पुस्तके हवी तेवढी घेऊन जा, लायब्ररी त्यासाठी तर आहे. सावित्री, काय? आज खूप हलकं वाटू लागलंय बघ, माझी चिंता दूर झाली आहे. कपाटाच्या किल्ल्या दे त्याच्याकडे. सावित्री गालातल्या गालात हसली आणि म्हणाली, झालं मनासारखं.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.